अठ्याहत्तरा भारतीय स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरव राव यांच्या हस्ते करण्यात आले ठाणे महानगरपालिकेचे सुरक्षा दल अग्निशामक दल आणि टीडीआरएफ यांच्या जवानांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली ध्वजारोहण सोहळ्यास माजी नगरसेवक नारायण पवार माजी नगरसेवक संदीप लेले माजी नगरसेवक विकास रेपाळे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी व महापालिकेचे कर्मचारी गुणवंत कामगाराचे कुटुंबीय सदस्य उपस्थित होते त्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या दहा प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगार पुरस्काराने आयुक्त सौरव राव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला त्यामध्ये शिल्पा रोहिदास पालांडे लक्ष्मण महादेव मांढरे कविता वसंत पाटील सावित्री अनिल शहा संदीप रामचंद्र लवांदे मारुबाई सिद्धार्थ उबाळे पद्माकर वसंत पाटील शेखर लक्ष्मण मोरे संशय मारुती म्हात्रे उषा ढाकणे या गुणवंत कामगारांचा समावेश आहे या सत्कारप्रसंगी उपायुक्त तुषार पवार आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे उपस्थित होत्या

ठाणे महानगरपालिकेसाठी अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की पुण्यामध्ये आता जी पूरस्थिती निर्माण झाली होती या पूरस्थितीमध्ये ठाणे yes, शहरचे सर्व नागरिकांचा सर्वात अगोदर भारतीय स्वातंत्र्य दिवस याचे उपलक्ष मध्ये मी हार्दिक अभिनंदन करतो शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की हा स्वतंत्र दिवस आपल्यासाठी स्वच्छ आरोग्यदायी आणि सुंदर असा ठरो आज आपण हा कार्यक्रम ठाणे कॉर्पोरेशन मध्ये साजरा केला आहे त्याच्या सोबतच आपण आपले जे स्वच्छता कर्मचारी आहेत जे अहोरात्र ठाणे सिटीला स्वच्छ ठेवण्यासाठी ठाणे सिटीमध्ये होऊ घातलेला जे बदल आहे तो घडवण्यासाठी ते मेहनत घेतात कष्ट घेतात त्यांचा आपण सत्कार केला आहे आणि आहे एकच ठाणे सिटी सुंदर आणि स्वच्छ बनला पाहिजे हर घर तिरंगा हा अभियान आपण नऊ ऑगस्ट पासून सुरू केलेला आहे आणि याच्या अनुषंगाने आपण मॅरेथॉनचं च आयोजन केलं आहे त्यामध्ये लहान मुलांसाठी मॅरेथॉन लहान मुलींसाठी मॅरेथॉन तीन किलोमीटर पाच किलोमीटर याच्या व्यतिरिक्त आपण सायकल रॅलीचं आयोजन केलं आहे त्याच्या सोबतच आपण बाईक रॅलीचाही आयोजन केला होता त्यामध्ये खूप उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला आहे